नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोकणातील स्पेशल डिश घावणे. घावणे बनवण्यासाठी या दोन वाट्या मी तांदूळ घेतले आहेत. तांदूळ चांगले दोन तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ चांगले धुवून झाल्यावर सात ते आठ तास भिजत ठेवायचे आहेत. मी तांदूळ रात्री भिजत घातले होते. तर बघू शकता तांदूळ चांगले भिजून नरम झाले आहेत, म्हणजे तांदूळ चांगले भिजलेत. तर आपण आता तांदूळ बारीक मिक्सरला करून घेऊया. जास्त असतील तर दोन बॅचमध्ये बारीक करून घ्यायचे. मिक्सरमध्ये तांदूळ लावताना पाणी जास्त घालू नका, कारण पाणी बाहेर येईल आणि तांदूळ लवकर बारीक होणार नाही. तांदूळ बारीक लावून घ्यायचे आहेत, कारण घावण्याला जाळ्या चांगल्या येतात आणि घावणेही पातळ होतात. थोडंसंच पाणी घालायचं आहे. बघू शकता घावण्याचं बॅटर असं बनवायचं आहे. पाणी येथे मी जास्त घातलेलं नाही, तुम्हाला दाखवलं तेवढंच पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. बघू शकता घावण्याचं बॅटर तयार झालं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी किती लागणार आहे ते बघायचं आहे. तेव्हा हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण मी पाण्याचा अंदाज तुम्हाला दाखवणार आहे. पाणी कमी जास्त झाल्याने घावणे बिघडतात, यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. येथे मी एक ग्लास घेतला आहे. या ग्लासाने आपल्याला घावणे बनवण्यासाठी बॅटर मापून घ्यायचं आहे. बॅटर हे पूर्ण ग्लास भरून घ्यायचं आहे. आता आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक ग्लास एक ग्लास बॅटर घेतलं तर एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला हलवून बघायचं आहे किती बॅटर पातळ झालं आहे ते. बघू शकता इथे तुम्ही बॅटरचे कन्सिस्टन्सी कसं पातळ आहे. आपल्याला एकदम पातळ पाहिजे, जास्त जाड नको. पातळ असेल तर घावण्याला जाळी पण खूप छान पडते आणि घावणे खूप छान पातळही होतात. तर जाड वाटत असेल तर थोडंसं आपण पाणी घेऊ शकतो, जास्त नाही. हे बघ, एक ग्लास आणि हे थोडंसं पाणी मी घालत आहे, जास्त घालायचं नाही. पॅनला असं चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. पॅन चांगला गरम होऊ द्यायचा.
घावना बनवताना घावण्याचं पीठ असं हलवून घ्यायचं आहे, कारण पाणी वर येतं आणि पा गाळ खाली बसतो, मग घावना बरोबर बनला जाणार नाही. म्हणून असं प्रत्येक वेळेस जेव्हा आपण घावना बनवणार आहे तेव्हा हलवून घेत राहायचं आहे. घावना असा घालून घ्यायचा आहे. हा नॉनस्टिक तवा असल्यामुळे असं हे तुम्ही गोल फिरवून व्यवस्थित घावना गोल करू शकता आणि झाकण घालायचं आहे. शकता घावण्याचे इथे काठ चांगले सुटलेले आहेत. घावना आता आपण पलटून घेऊया. एकच मिनिट लागतं घावना बनण्यासाठी. अर्धा मिनिट एक साईड आणि अर्धा मिनिट दुसऱ्या साईड असा घावना पूर्ण बनतो. बघू शकता एका साईडने घावना असा चांगला जाळीदार बनलेला आहे, काठ साईडने सुटलेले आहेत. आता आपण साईडने ब पलटी करून घेऊ. दुसऱ्या साईडने पण घावना तयार झालेला आहे. घावना असा वाफ जाण्यासाठी ठेवायचा आहे, डायरेक्ट घडी घालायची नाही. जर तुम्ही घडी अशी घातलात तर तो घावना चिटकून जाईल. म्हणून तुम्ही पोळपाट किंवा अशी जाळी टोपली असेल तर टोपलीवर सुद्धा तुम्ही उलटा टोपली उलटी करून तुम्ही वाफ जाऊ देऊ शकता. जोपर्यंत आपण इकडे घावना घालणार आहोत तोपर्यंत हा घावना अशी वाफ जायला द्यायची. इकडचा तव्यावर घातलेला घावना आपण जर पलटी करेपर्यंत हा घावना चांगला सुकला जातो, वाफ निघून जाते. घावणे इथे सर्व आपले बनवून झालेले आहेत. घावणे तुम्ही चटणीबरोबर किंवा चहाबरोबर खाऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीही पण असेच घावणे बनवून बघा आणि तुमचे कसे घावणे झाले ते मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.